बार्शी शहरातील सुयश विद्यालय बार्शी या शाळेच्या बेकायदेशीर बांधकामाबद्दल आपण आज नगरपालिकेसमोर उपोषणाला बसले होते.
हो.
त्या उपोषणाबद्दल तुम्ही आज उपोषण बसले आणि लगेच सुटलं, त्याला तुम्हाला कशा कारणावर तुम्ही सोडलं हे उपोषण?
मी उपोषण केलं होतं की ज्या सुयश विद्यालयाच्या ज्या इमारती आहेत, गट नंबर 799, त्या ठिकाणी तीन इमारती त्यांच्या इलिगल पद्धतीने उभा आहेत. इलिगल पद्धतीने उभा असताना त्याविरुद्ध आम्ही वारंवार तक्रारी केल्या, नोटीस पाठवली, सगळ्या पद्धतीनं त्या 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 गोष्टीला आम्ही विरोध केला. एवढं असताना सुद्धा नगरपालिका त्या ठिकाणी काही हे घेत नव्हती, ॲक्शन घेत नव्हती. त्यामुळे आम्ही शेवटचा पर्याय म्हणून आम्ही बार्शी नगरपालिकेच्या गेटच्या समोर उपोषणाचा कार्यक्रम राबवलेला आहे.
आमरण उपोषण करण्याचे कारण काय?
ज्या इमारती इलिगल आहेत त्या पाडण्यात याव्यात किंवा त्यांना त्यांच्यावर कुठली काय कायदेशीर पाडण्यात असं म्हणत नाही, कुठली कायदेशीर कारवाई जी आहे ती करण्यात यावी.
किती बेकायदेशीर आहेत?
ते तीन इमारती आहेत, तीन इमारती बेकायदेशीर आहेत, तीन इमारती आहेत.
नगरपालिका प्रशासनाचे म्हणणे काय आहे?
करतो, बघतो, पानावर पान टाकायचं काम चालू होतं, मग बघू बाबा आम्ही नंतर बघतो, पत्र द्यायचे, मग त्याला कंटाळलो शेवटी आम्ही.
आपल्या देखील शिक्षण संस्था आहेत, हे खरे आहे का?
मी प्राध्यापक होतो. मी प्राध्यापक डॉक्टर विलास गुंड पाटील, 942 कसबा पेठ, बार्शी. मी जवळपास 37 वर्ष सिनियरला मी काम केलेलं आहे ॲज अ स्पोर्ट डायरेक्टर म्हणून. पुणे विद्यापीठामध्ये काम केले, शिवाजी विद्यापीठामध्ये काम केले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठा विद्यापीठ त्या ठिकाणी मी सेवा केलेली आहे. मी सध्या रिटायर्ड आहे. मी 2 वर्ष झाले रिटायर झालो आहे. आणि सर, माझी तुम्ही आता विचारलं की तुमच्या संस्था आहेत, संस्था मी संस्थेचा ट्रस्टी आहे. संस्था ही समाजाची असतात, कुठलीही संस्थेची मालकी नसते. मी त्या संस्थेचा एक ट्रस्टी आहे. भारत शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी ह्याची ही जी संस्था आहे त्याच्या 2-3 शाखा आहेत. त्या सगळ्या शाखा माझ्या स्लम एरियामध्ये आहेत. तिथं कुठली फी घेतली जात नाही, कुठलं काही नाही, काही नाही. गरीब विद्यार्थ्यांना आम्ही सर्व शिक्षणाचं जे काही साहित्य आहे ते मोफत देतो.
आपल्या शाळा 2 आहेत, तर आपल्या शाळेला नगरपालिकेने कारवाईचे पत्र काय दिले आहे का?
दिलेलं आहे. ही शाळा संस्था 1966ला स्थापन झालेली असेल. 67पासून त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं. MRTP कायद्याच्या अगोदर ते भिंती घर खोल्या बांधलेल्या आहेत. ह्या ज्या खोल्या बांधलेल्या आहेत ते लोकवर्गणीतनं बांधलेले आहेत. कोणी विटे दिले आहेत, कोणी पत्रे दिले आहेत, कोणी वासे दिले. आणि त्या मातीच्या ज्या बांधलेल्या भिंती आहेत आपण प्रत्यक्ष जाऊन पाणी करू शकता. तरीही नगरपालिकेने त्यानंतर त्यांनी खोडसाळपणानं आम्हाला नोटीस द्यायला लावल्या जाणीवपूर्वक. ते नगररचना करत ते त्यांचं काय जाधव वाटतं, जाधव नाव, देवानंद जाधव, त्यांना त्यांनी हाताखाली धरलं. आम्हाला जर आमच्यावर प्रेशर आणण्यासाठी की आम्ही त्यांच्यावर तक्रार करतो, मग तुम्ही तुमच्यावर टाका, ह्यांना दबावाखाली घ्या म्हणून त्यांनी केलेले आहे. पण माझी प्रामाणिक भूमिका मी नगरपालिकेला सांगितलेली आहे. सध्या मी कोर्टामध्ये दाद मागितलेली आहे की नियमबाह्य जे बांधकाम असेल मी पुन्हा रिपीट करतो, नगरपालिकेच्या नियमाच्या बाहेर जे काय बांधकाम असेल ते नगरपालिकेने कधीही पडलं, कोर्टाचा आदेश झाला तसा तर त्यांनी कधीही पाडावं, आपली काही तक्रार नाही. पण सगळ्याला समान न्याय मिळावा, समाजात सगळ्याला समान न्याय मिळावा.
लोकांचा असा आरोप आहे, आपण अतिक्रमण करून लेआउट मंजूर केला.
अहो, मला एक सांगा, लेआउट जो प्रकार आहे ह्याच्यामध्ये अतिक्रमण हा भाग येतच नाही. सगळ्या मुद्दा लेआउटचं कसं असतं की त्या त्या व्यक्तीने ज्याला लेआउट करायचं त्या व्यक्ती फक्त काय करतो, उतारा घेऊन जातो सरकारी दरबारात की माझा एक लेआउट करायचं आहे. संबंधित कार्यालय त्याचं सहनिशा करतात, त्याचं पण दोनदा तीनदा त्याची मोजणी होते, सरकारी मोजणी होते. सरकारी मोजणी झाल्यानंतर मग त्या ठिकाणी तो तुमचा जो खाजगी इंजिनियर आहे तो त्या प्लॅन बसवतो. तो प्लॅन नंतर सँक्शनसाठी नगरपालिकेला पाठवला जातो. काय नंतर नगरपालिकेने सँक्शन तहसीलदारला पाठवला जातो. अशी जे काय ज्या प्रक्रिया आहे ह्या सगळ्या सरकारी प्रक्रिया आहेत. ह्याच्यामध्ये संबंधित मालक कुणी असेल जमीनदार, मी म्हणून मीच नाही, कुणी जमीन मालक असेल तो अतिक्रमण कधीही करू शकत नाही. कुणाची जागा ओळखता येत नाही. जे रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डमध्ये जो नकाशा मोजणी ऑफिसने दिला आहे त्या मोजणी ऑफिसच्या नकाशामध्येच तुमचा तो प्लॅन बसावा लागतो. आणि माझा जो लेआउट टाकलेला आहे तो रितसर आहे. त्या बाबतीत त्यांनी कोर्टामध्ये दाखल केले, निकाल काय लागेल ते लागेल, ते तो पण मला मान्य आहे. हे तो तो सुद्धा दबावाचा प्रकार आहे.
आपण
माझ्या टाकला ना, मी इकडे इलिगल इमारत काढल्यानंतर त्यांनी ते केलेलं आहे, जमीन हडप करणे. आतापर्यंत त्यांनी जेवढे जेवढे शेजारी आहेत त्यांचे प्रत्येकाला हाच प्रयोग केला आहे. आता जी 799 गट नंबर आहे त्याच्या उत्तरेकडे जी बाजू आहे इथं पूर्वी काही गरीब लोक राहत होते. त्या लोकांना रस्ता नाही, अमुक नाही, तमुक नाही, खोट्या केसेस केल्या, पोलीस केसेस केल्या, पुन्हा त्यांना कोर्टात ओढलं, त्यांना हॅरेस करून टाकलं. गरीब माणसं ते कोर्टात टिकले नाही, त्यांनी नाईलाज तो कॉम्प्रोमाइज केलं आणि त्याने त्या ठिकाणी तो भाग गिळलेला आहे, बळकावलेला आहे. हे प्रत्येक ठिकाणी तुम्ही त्यांच्या तांदोटी शाळेत जा, तिथं शेजारचे वाद आहे, तहसीलमध्ये किती वाद आहेत ते तुम्ही हुडकून का शोधून काढा, कोर्टात किती आहेत ते हुडकून काढा. हा माणूस समाजाला उपद्रव देणे, शेजारच्याला उपद्रव देणे आणि प्रॉपर्टी खाणे, गोळा करणे हा त्याचा एकमेव होत आहे. जसं चीनचं आहे ना विस्तारावर धोरण, तसं सेम विस्तारावर धोरण आहे चीनसारखं.
शासकीय विभागाची फसवणूक केली.
उघड आहे ना. अहो, मला एक सांगा, ज्यावेळेस एखादी शाळा स्थापन व्हायची असते किंवा त्याला मान्यता मिळायची असते त्यावेळेस तिथले सगळ्या लिगल बाजू बघितलेले असतात.
कोणकोणत्या विभागाची फसवणूक केली?
खेळाचं मैदान किती आहे, स्पेसची जागा आहे का, हवा बिवा खेळती राहते का, त्यानंतर तुमच्या इमारतीचा परवाना आहे का, अग्निशामक आहे का, अपंग विद्यार्थ्यांसाठी तुमचं लिफ्टची सोय आहे का, ह्या सगळ्या बाजू दडपून टाकून काहीतरी करून चालू केलेलं आहे दुकान. आणि नागरिकाची ओढगोड फसवणूक आहे, शासनाची फसवणूक आहे, पालकांना भावनिक प्रश्न असतो.
कोणकोणत्या विभागाची?
सगळ्या विभागाचे, सगळे जेवढे शासकीय विभाग आहेत, शिक्षण विभाग आहे, नगरपालिकेची फसवणूक केलेली आहे. तिथं जी इमारत जी आहे ती रेसिडेन्शियल आहे. रेसिडेन्शियल इमारतीमध्ये कमर्शियल चालू आहे. ह्याच्यापेक्षा अजून काय पुरावा पाहिजे?
तुमचं उपोषण सुटलं, त्या तुम्हाला नगरपालिकेच्या वतीने पत्र देण्यात आलं. त्या पत्रामध्ये काय उल्लेख केलेला आहे?
त्या पत्रामध्ये त्यांनी उल्लेख केला की आम्ही त्यांना 10 दिवसाच्या अगाऊ हे दिलेले आहे, सवलत दिलेली आहे. 10 दिवसामध्ये जर त्यांनी रितसर प्रस्ताव दाखल केला नाही तर आम्ही त्यांना या MR ह्याच्याप्रमाणे, कायद्याप्रमाणे, ॲक्टप्रमाणे त्यांच्यावर आम्ही कारवाई करू.
आपली प्रमुख भूमिका काय असणार आहे?
आमची प्रमुख भूमिका काय आहे? आमचं जे म्हणणं आहे, आमचा जो प्रश्न आहे, आमचा जो आरोप आहे, तसे त्यांनी हे करावं, नगरपालिकेने मान्य करावं किंवा नियमात बसेल ते मान्य करावं आणि कारवाई करावी. आम्ही म्हणतो, आम्ही माझं म्हणणं ऐकू असं म्हणणं नाही, नगरपालिका जर रितसर आहे, कायदेशीर आहे, तेच करावं.
सुयश विद्यालय आणि तुमची शाळा तुमची, या दोघांबद्दल एक प्रकार विरुद्ध नगरपालिकेत तक्रारी आहे.
असू दे की.
तर त्या तक्रारीचा म्हणजे त्यांचं काय मत आहे?
कुणाचं?
सुयश की तुमच्या शाळेबद्दलचं.
त्यांची इमारती इलिगल आहे म्हणून आम्ही जेव्हा हे केलं, सांगितलं, तर मग त्यांनी मला ह्यांचं काय इलिगल आहे बघा का स्थापन, आणि केवळ अधिकारी हाताला धरून, अधिकारी हाताला धरून मग एक खोली जास्त आहे, कुठं अमकं जास्त आहे. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं, अजून पुन्हा रिपीट करतो की माझं जिथं जी नगरपालिकेला वाटतं, त्यांच्या प्रशासनाला जे वाटतं की ही इमारतमधल्या काही खोल्या म्हणा, काही भाग म्हणा इलिगल आहे, नियमात बसत नाही, तर ते आम्ही काढून घ्यायला कधी तयार आहे, पण ते कोर्टात आदेश झाला तर काढून घ्यायला तयार आहे. सध्या आम्ही कोर्टामध्ये प्रकरण दाखल केलेलं आहे. कोर्टाचा आदेश दिला की असं असं आहे, त्यांचं ते नियमाप्रमाणे करा, करून घ्या, आमची काय तक्रार नाही. उद्या निकाल, उद्या पॉलिसी पाडा आमची शाळा, काय फरक पडत नाही. समाजाची शाळा आहे, समाज उभा करेल पुन्हा. तर माझं व्यक्ती काही स्वार्थ नाही, मी मालक नाही, मी संस्था चालक आहे, फक्त ट्रस्टी आहे. 1966ची संस्था आहे, पुन्हा रिपीट करतो. त्यावेळेस MRTP act आणि त्यावेळेस शैक्षणिक वातावरण काय होतं, सामाजिक वातावरण काय होतं, तशा गोष्टी होत्या का, हे तुम्ही हे करा. पण ठीक आहे, कायद्यात तर कायद्यात होऊ द्या, तर माझी काय अडचण नाही.